CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कर्नाटकातील भोंदू बाबांना बिलोली पोलिसांनी घेतले ताब्यात. बिलोली तालुक्यातील कार्ला बुद्रुक येथे रमेश हनुमंतराव जामनोर यांची पत्नी नेहमी आजारी असल्यामुळे त्यांनी दवाखान्यात दाखवून सुद्धा त्यांची तब्येत बरी होत नसल्यामुळे रमेश जामनोर यांनी कर्नाटकातील भोंदू वैद्य यांना बोलावून घेतले. तो भोंदू वैद्य यांनी तंत्रमंत्र व दैवशक्तीने आजार कमी करतो असे सांगून त्यांच्या घरामध्ये अंगात आल्याचे भासवून अनिष्ट अघोरी प्रथा करत त्या भोंदू बाबांनी रमेश जामनोर यांच्या घरातील चारही कोपरे खोदून लोखंडी खिळे, बिबे, लिंबू, कवड्या, काळी दोरी इत्यादी वस्तू काढून दिले. तसेच त्यांना सांगण्यात आले की तुमचा आजार नसून तुमच्या घरावर करणी व बाहेर बाधा केलेली आहे केलेली होती, ती मी आता पूर्णपणे कमी करतो असे सांगून आर्थिक प्राप्तीच्या उद्देशाने हा सर्व प्रकार करत होता. हे सर्व प्रकार शेजारी लोकांनी पाहिले व काहीतरी जादूटोण्याचा प्रकार असावा या उद्देशाने गावातल्या बऱ्याच लोकांना ही घटना समजल्यावर एकत्र आले. या घटनेचा विरोध करत गावातील पोलीस पाटील सौ रेखा जामनेर जामनोर यांचे पती गजानन जामनोर यांनी तात्काळ एकशे बारावर कॉल करून सदरील घटनेची माहिती पोलिसांना दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल एकतीस वीस जळकोटे यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन त्या दोन्ही भोंदूबाबांना ताब्यात घेण्यात आले. बिलोली पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक श्री अतुल भोसले यांनी या घटनेची माहिती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा प्रधान सचिव कमलाकर जमदडे व बालाजी यलगंदरे यांना बोलावून घेतले व घटनास्थळी पंचनामा पोलीस निरीक्षक Atul Bhosale, police S constable Anand Shinde, police आमदार व्यंकट घोंगडे यांनी आले. कार्ला बुद्रुक येथील रमेश जामनोर यांच्या घरी म्हणजेच घटनास्थळी घरातील चारही कोपऱ्यांना चार खड्डे खोदलेले आढळून आले व त्या ठिकाणी लिंबू, बिबे, लोखंडी काळे दोरे, कवड्या असा प्रकार आढळून आला. या सर्व प्रकारामुळे गावात भीतीचे वातावरण तयार करून दैवी शक्ती व अघोरी मंत्रतंत्रांच्या सहाय्याने आजार बरा करतो असे सांगून फसवत असल्याचे निदर्शनास आले. वरील सर्व साहित्य जप्त केले. फिर्यादी गजानन शंकरराव जामनेर व एकोणतीस वर्ष, व्यवसाय शेती, राहणार कार्ला बुद्रुक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छप्पन्न दोन हजार तेवीस कलम तीन चार दोन एक महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट अघोरी प्रथा व जादू टोना प्रतिबंध व उच्चाटन अध्यादेश दोन हजार तेरा या कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री अतुल भोसले हे करीत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोण शेटवाड.